काय सांगता, तुमचा डोसा कुरकुरीत होत नाही, तव्यालाच चिकटून बसतो. देवा विठ्ठला पांडुरंगा, आता हे होऊ नये म्हणून काय करायचं ते सगळं आपण आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन नवीन चॅनल आहे, नवीन नवीन पदार्थ आहेत, नवीन थाटात आहेत. सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. तर करायचं काय आहे, 3 कप इथे तांदूळ घेतलाय मी. आता हा तांदूळ की नाही सुरती कोलम तांदूळ आहे. शक्यतो कोरडा भात शिजेल असा तांदूळ घ्यायचा, चिकट भात शिजेल हा तांदूळ नाही घ्यायचा. म्हणजे इंद्रायणी वगैरे या जातीचे जे चिकट होतात भात शिजल्यानंतर ते नाही घ्यायचं. आता डोसा कुरकुरीत व्हावा तर याचं हे अगदी अचूक प्रमाण आहे. 3 कप इथे मी तांदूळ घेतलेत, यामध्ये 1 कप उडदाची डाळ, डाळीचं प्रमाण कमी करायचं. आणि डोसा खाताना ठोठरा लागू नये, टाळ्याला चिकटू नये. काय होतं ना, खूप कुरकुरीत डोसा जरी झाला तरी टाळ सालवडली जाते, त्याकरता 1 कप पोहे आणि 1 चमचा मेथ्या. तर हे सगळं छान एकत्र करायचं, डाळ, तांदूळ आणि पोहे. भरपूर पाणी घालूयात, किमान 3 ते 4 तरी वेळा हे एकत्र स्वच्छ धुवून घ्यायचं. चला आता यामध्ये भरपूर पाणी घालूयात आणि किमान 5 तास तरी हे भिजण्यासाठी ठेवायचं. चला तर मग इथे डाळ तांदूळ एकत्र 5 तास भिजत घातले होते आणि हे बघा छान फुलून हे वर आलेत. डाळही छान फुलली आहे, पोहे छान फुललेत, तांदूळही छान फ्लफी झालाय. आता इथे एक चाळणी घेतली आहे, यातलं पूर्ण पाणी आपल्याला उपसून काढायचं. हे पाणी शक्यतो नाही वापरायचं. चला आता हे डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. सगळं एका वेळेस नाही होत, एक 3 बॅचेसमध्ये करावं लागतं, 2-3 बॅचेसमध्ये. पाणी घालूयात पाव कप आणि हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं. काय होतं ना, इडलीचं हलकं रवाळ ठेवावं लागतं म्हणजे त्याला ते टेक्स्चर छान दिसतं, पण डोशासाठीचं खूप जाडजूड नाही ठेवायचं, हलकंसं बारीक दळून घ्यायचं. चला हे वाटलेलं मिश्रण आता भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चला आता हे सगळं दळून झालंय. डोशाला मस्त एकसारखा खरपूस सोनेरी रंग यावा याकरता अर्धा चमचा साखर घालूयात. साखरेमुळे पीठ आंबायलाही मदत होते. खूप अगदी साखर घालायची गरज नाही, अगदी अर्धा चमचा साखर पुरेशी आहे. आणि त्यानंतर हे पीठ छान ढवळून घ्यायचं. आणि हे सरबरीत पीठ आहे, इडलीचं पीठ आहे ना हलकंसं घट्ट असतं, पण डोशाचं थोडं सरबरीत ठेवायचं, कारण ते तव्यावर सरकलं पाहिजे.
चला आता हे छान ढवळून झालं एकसारखं की या पिठावर आहे ना पोट फोडलेल्या 2 हिरव्या मिरच्या ठेवायच्या. चीर दिली आहे मिरचीला, झाकण ठेवायचं आणि रात्रभर फर्मेंट करण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. यामध्ये जी मिरची आपण घातली ना यामुळे पीठ आंबण्याची प्रक्रिया फास्ट होते. पावसाळ्याचे दिवस आहेत, पुढे थंडीचे दिवस सुरू होतील, तर त्याकरता म्हणून ही टीप आहे. आज आहे दुसरा दिवस आणि साधारण एक 10 ते 12 तास हे पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं. आता बघूयात, अर्धा पातेल्यापेक्षा कमी पीठ होतं आणि बघा छान आंबलंय. त्यातली मिरची काढूयात. म्हणून खोलगट भांडं किंवा पातेलं घ्यायचं, म्हणजे मग ते वर ओसंबून येत नाही पीठ. चवीपुरतं मीठही घालायचं आणि हे लगोलग आता हे बघा काय सुंदर आंबलंय, मिसळून घेते. हे बघा परफेक्ट असं झालंय. काही याच्यात पाणी बिणी काहीच घालायची गरज नाहीये. पीठ मस्त फसफसलंय आणि जसं डोशाचं पीठ हवंय अगदी तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. चला आता डोशासाठीची चटणी तयार करूयात. त्याकरता पाव कप डाळवं घेतलंय. डाळव्याने चटणीला एकसंधपणा यायला मदत होते. ओल्या नारळाचं काप 1 कप, हिरव्या मिरच्या 5-6, आल्याचा तुकडा, लसूण, खूप सारी कोथिंबीर. आधी पाणी न घालता हे वाटून घ्यायचं. चला हे बघा छान वाटलं गेलंय. आता यामध्ये पाणी घालूयात. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल इतपत. साईडचं मिश्रण खाली ढकलायचं. आता या स्टेजलाच यामध्ये मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर. साखर नाही घातली काहीच हरकत नाही, पण चव छान लागते चटणीला. छान वाटून घ्यायची, अजिबात गडबड नाही करायची, ओबडी बोबडी नाही करायची, एकदम एकसंध करून घ्यायची. वाह, बघा काय सुंदर एकसारखं हे झालंय. आता हे चटणी बाउलमध्ये काढूयात. वाह वाह वाह. चला आता चटणीवर फोडणी घालूयात. त्याकरता तेल गरम केलंय. यामध्ये सगळ्यात आधी मोहरी. चला मोहरी छान तडतडतीये, तर गॅस बंद करूयात, म्हणजे पुढची फोडणी करपणार नाही. यामध्ये जिरं, हिंग, सुक्या लाल मिरच्या आणि थोडा कढीपत्ता. वाह, आहा हा, खमंग अशी ही फोडणी चटणीवर. क्या बात है, काय दिसतंय बघा. वा वा वा, जबरदस्त. मसाला डोसा आहे, मसाला तर केलाच पाहिजे की नाही. तर सगळ्यात आधी तेल गरम केलंय आणि यामध्ये मोहरी. तवा काय क्यूट आहे ना, मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यामध्ये जिरं, हिंग, कढीपत्ता.
चणा डाळ, उडदाची डाळ, हिरवी मिरची. हिरवी मिरची आहे ना जरा तेलात तळायची. आहा आह, तेलात तळलेला मिरचीचा आहे ना मस्त असा सुवास दरवळतो. आता यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूयात, मिसळूयात. हलक्या सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. चला, कांदा हलका सोनेरी रंगावर परतून झाला. आता यामध्ये आलं लसूणचा ठेचा किंवा पेस्ट आणि हळद. हळद नंतर घालायची म्हणजे ती करपत नाही, फोडणीत नाही घालायची. एखाद मिनिटभर हे परतून घेऊया. हळद अशी नंतर वरण ॲड केली ना फोडणीत की काय खमंग सुवास दरवळतो मस्त. चला आता या मसाल्यामध्ये उकडलेला बटाटा घालूयात. डोशाचा मसाला करताना आहे ना बटाट्याच्या कधी फोडी नाही करायच्या, हलकंसं असं मॅशरने मॅश करायचं, तो एकसंध झाला पाहिजे. हे बघा, असं लपलपीत झाला पाहिजे बेसिकली. हवं तर थोडा ओव्हरकुक करा बटाटा, थोडं टेक्स्चर ठेवायचं, अगदी पावभाजीसारखं नका करू. थोडं पाणी देखील घालायचं, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. वा बघा सुंदर दिसतंय. मसाला डोसाची ही मसाला बटाटा भाजी ना हलकीशी लपलपीतच असते. आता यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 5 मिनिटं मस्त वाफवून घेऊयात. 5 मिनिटं झालेली आहेत, आता बघूयात. वाह क्या बात आहे, मस्त अशी लपलपीत मसाला डोशाची मसाला भाजी तयार. डोसा करण्यासाठी माझा बिडाचा तवा इथे मी तयार करून ठेवलेला आहे. बरं, हा तवा मी महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूर मंदिराच्या बाहेर जे बसतात ना रस्त्यावर लोखंडी भांडी विकण्यासाठी, तिथून घेतलाय. जवळपास आता 10 वर्ष झालेत आणि जसा आहे तसा आहे, काही झालं नाही. चला आता पहिल्या डोशासाठी भरपूर तेल घालायचं. तवा आपला आहे ना चांगला सीझन झाला पाहिजे पहिल्या डोसाकरता, त्यामुळे तेलाचा थोडा जास्त वापर करायचा पहिला डोसा घालताना. नंतरच्या डोशाला नाही घातलं इतकं तेल काही हरकत नाही, पण पहिला डोशासाठी तवा छान सीझन झाला पाहिजे. तवा छान गरम झालाय. आता डोशाचं पीठ तव्याच्या मधोमध घालायचं. किती तुम्हाला लहान मोठा डोसा करायचा तितकं पीठ घाला. आणि हे असं मध्यभागी आहे ना डोसाचं थोडासा हलकासा जाडा ठेवायचा, कारण मध्यभागी आहे ना पटकन गरम होते, त्या मानाने कड हवी तशी गरम नाही होत. हे बघा मस्त असा डोसा घालून घ्यायचा गोल गरगरीत. आणि निगुतीने उलटवायची, अजिबात गडबड करायची नाही. छान त्याला हलकासा ब्राउनिश रंग, golden रंग यायला लागला की मग उलटवूया.
डोशाला बघा सोनेरी रंग आला. आता ही डोशाची भाजी भरायची मधोमध आणि कड सोडून घ्यायची. वा वा वा, बघा हा असा तांबूस होईपर्यंत आहे ना डोसा उलटवायची अजिबात गडबड नाही करायची. आता हा हवा तसा तुम्ही करू शकता. मध्यभागी दुमडून घ्यायचा, मध्यभागी दुमडा किंवा मग हा असा गुंडाळून घ्या. वा वा वा, क्या बात क्या बात, काय सुरेख रंग आलाय, क्या बात है. बघा एकदम कुरकुरीत झालाय आणि रंगही कमाल आलाय. आता नॉनस्टिक तव्यावर देखील एक घालून दाखवते तुम्हाला. आहेच माझ्याकडे तवा, तर थोडा मोठा आहे त्यामुळे डोसा हलका मोठा व्हायचे चान्सेस जास्त असतात मोठ्या तव्यावर. तेल छान असं लावून घेऊयात. डोशाचं पीठ तव्याच्या मधोमध थोडंसं आणखी घेते आणि लगोलग हा पसरवून घ्यायचा. हे बघा काय छान स्प्रेड होतं. आणि जाडीला डोसा एकसारखा करायचा असेल जसं मी सांगितलं तसं, यावरचं हे वरचं ओलसर पीठ असतानाच आहे ना, हे असं ओलथानाने काढून घ्यायचं. जाळी बघा काय सुरेख आली आहे. आणि आता यावर थोडं तेल पण घालूयात. बघा डोसा हा एकसारखा भाजला गेलाय. आता यावर हा मसाला, वा, हे देखील दुमडून घेऊया. चला आता इथे दोन डोसे तयार आहेत, एक नॉनस्टिकवर केलेला आणि एक बिडाचा तव्यावर केलेला. कुठला बेटर वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. डोसा करता जे परफेक्ट टेक्स्चर लागतं ना, एकसारखा सोनेरी रंग, हलकीशी जाळी, म्हणजे बिडाच्या तव्यावर मस्त जाळी येते, त्याला क्रिस्प पण भारी येतो आणि रंग तर सुरेख येतो. त्यामुळे मी कायम बिडाच्या तव्यावरच डोसे घालते, मला आवडतात, मस्त कुरकुरीत होतात ॲज कम्पेअर टू नॉनस्टिक तवा. तुम्हाला कुठल्या तव्यावर डोसे घालायला आवडतात कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.